हॅलो, आज कुढणे या विषयावरती बोलूया. कुढणे म्हणजे काय? मराठी माणसांना नक्की कळायला पाहिजे हा शब्द. कुढणे म्हणजे सतत जळफळाट होत राहणे, परिस्थितीबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल तक्रार असणे पण ती बोलता न येणे आणि त्यामुळे सतत मनातल्या मनात चिडचिड होत राहणे, याला कुढणे असं म्हटलं जातं. जनरली प्रत्येकाची व्याख्या काहीतरी वेगळी असू शकते. तर कुढणारे जे लोक असतात त्यांना पचनसंस्थेचे आजार फार लवकर होतात, पित्ताचे त्रास फार लवकर होतात. कशावरून सांगते? आता इतके पेशंट झाले ना बघून इतक्या वर्षामध्ये, त्याच्यावरून सांगते. तर सतत कुढणाऱ्या लोकांना पित्ताचे त्रास, अपचनाचे त्रास, पोटाच्या इतर तक्रारी फार लवकर होतात असं मला आढळून आलेलं आहे. मी यावरती कुठला असं सायंटिफिक रिसर्च वगैरे असं काही केलेलं नाही आहे, पण सर्वसाधारणपणे आत्ता इतर इतक्या वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये मला असं आढळून आलेलं आहे, म्हणून आज ह्या विषयावरती बोलूया. का कुडतात लोक? म्हणजे काहीही कारण असू शकतं. रस्ता अ अरुंद आहे एका ठिकाणी आणि रोज त्या ठिकाणी ट्रॅफिक जॅम लागतं म्हणून कुडत राहणारे पाहिले. काही लोक ऑफिसमध्ये आलेला नवीन बॉस हा मूर्ख आहे आणि त्याला स्वतःला काही काम येत नाही म्हणून तो इतरांना छळत राहतो म्हणून कुढत राहतात. काही लोक मी कितीही काम केलं तरी मला पुढे पाठवलं नाही, त्या दुसऱ्याच माणसाला प्रमोशन दिलं म्हणून कुढत राहतात. काही लोक घरातल्या इतर काही परिस्थितीमुळे कुढत राहतात की ह्या भावाला प्रॉपर्टी दिली, त्या बहिणीला दागिने दिले, मलाच काही नाही मिळालं, किंवा घरात राहणाऱ्या इतर सदस्यांच्या बिहेवियरवरून कुढत राहतात. काय करायचं मग? कुढणं टाळा. दोन गोष्टी करता येतील. आता तुम्ही जर कधी अल्कोहोलिक अनॉनिमस नावाच्या संस्थेबद्दल ऐकलेलं असेल तर त्या संस्थेच्या मीटिंग्स चालतात दारू सोडवण्यासाठी म्हणून ते तिथं प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये एक प्रेयर म्हटली जाते, हां, सिरिनिटी प्रेयर, ही गुगलवर सर्च करा. सगळी काही मला नीट आठवत नाही, पण त्याचा मतितार्थ असा आहे त्या प्रेयरचा की जी परिस्थिती माझ्या आजूबाजूला आहे ती जर मला सहन होत नसेल तर ती परिस्थिती बदलायची ताकद मला तू दे, तू म्हणजे दे. जर ती परिस्थिती बदलता येणं शक्य नसेल तर ती सहन करायची ताकद दे, आणि हे दोन्हीही जर शक्य नसेल तर माझी मनस्थिती बदलायची ताकद दे. असा काहीतरी त्या प्रेयरचा मतितार्थ आहे, सर्वसाधारण ठोकताळा. हे आपण इथे लागू करूयात का? जर एखाद्या परिस्थितीबद्दल तुम्ही सतत कुढत असाल तर ती परिस्थिती बदलायचा प्रयत्न करा. जर ती नाही बदलता येत तर तिच्याकडे दुर्लक्ष करायचा प्रयत्न करा आणि तुमची मनस्थिती बदलायचा प्रयत्न करा.
करता येईल का? करून बघा ना. काय करता येईल? तर एखादी व्यक्ती त्रास देते तर तिला शांतपणे अप्रोच करता येईल की अरे हे मला फार बरोबर वाटत नाही आहे, मला याचा त्रास होतो आहे, प्लीज जरा ह्याचा विचार करा आणि ह्या काही गोष्टी बदलू शकता का ह्याच्याबद्दल जरा मला सांगा. किंवा अनअप्रोचेबल व्यक्ती असेल की नाहीच, या व्यक्तीला अप्रोच केलं तर ही काहीतरी आपलं वाईट करेल किंवा भीती असेल मनामध्ये, तर तुमच्यामध्ये काही बदल करता येतोय का? नवीन काही स्किल्स शिकता येत आहेत का? किंवा चालू असलेला जॉब हा चालूच ठेवायचा आहे, पण मग ठीक आहे तिथे आपल्याला त्रास होतोय, तर मग घरी आल्यावर आपल्याला काही आवडीचं करता येईल का? नवीन काही शिकता येईल का? नवीन काही कला डेव्हलप करता येईल का? कुठला राहून गेलेला छंद डेव्हलप करता येईल का? काही नाही तर किमान घरातल्या लोकांबरोबर एखादी क्रिकेटची मॅच बघता येईल का किंवा खेळता येईल का? लहान मुलं असतील घरात, खेळा ना कॅच कॅच, घ्या एक छोटा बॉल, त्यांचा दिवस किती मस्त होऊन जाईल हे बघा ना. हे करून बघा. किंवा तुमची मनस्थिती, तुमचा ॲप्रोच बदलून बघा. म्हणजे काय, त्रास देणारी व्यक्ती त्रास देण्यासाठी सगळं करते की नाही, तिला समाधान मिळू देऊ नका. हसतमुखाने सगळं करा. म्हणजे त्या व्यक्तीने त्रास देण्यासाठीच तुम्हाला खास एखादा पॉईंट काढलेला आहे की नाही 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 हे नाही, असं नाही, असं पाहिजे. हसा आणि म्हणा ओके ठीक आहे, तुझ्या मनासारखं करूया. म्हणजे काय हेतूने सुरू केलेलं आहे की तुम्हाला त्रास व्हावा, तुमची चिडचिड व्हावी, तुमची चिडचिड झाली की त्या व्यक्तीला आनंद होणार आहे. होऊ देऊ नका चिडचिड, नका होऊ देऊ त्या व्यक्तीचं समाधान. म्हणू दे त्यांना काय म्हणायचं ते. अंगाला भोकं पडतात का लगेच काही कोणी म्हटलं की? नाही पडत ना. मग शांतपणे म्हणा की हो का, बरं ठीक आहे, होऊन जाऊ द्या, असं करूया, तुमच्या मतानुसार करूया, येस सर, येस मॅडम. करून बघा. जो कुठला जॉब तुम्ही करताय किंवा जे कुठलं तुम्ही काम करताय किंवा ज्या कुटुंबामध्ये तुम्ही राहताय, ती कितीही व्यक्ती महत्त्वाची असली तरी ती तुमच्या स्वतःच्या शरीरापेक्षा जास्त महत्त्वाची नाही. आप डुगे डुबे जब जग डुबा असं काहीतरी म्हटलं जातं हिंदीमध्ये, माझी हिंदी चांगली नाही आहे. मतितार्थ असा आहे की स्वतः मेले तर ते बाकी जग असून तुम्हाला काय त्याचं काहीच उपयोग नाही. स्वतः जिवंत असाल तर त्या जगाचा काहीतरी उपभोग घ्याल की नाही. पित्ताने मृत्यू येऊ शकतो हो, जर पोटाचा त्रास खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत गेला, अपचनाच्या तक्रारी खूप जास्त प्रमाणात वाढत गेल्या तर त्यांनी दुर्लभ असे आजार, अत्यंत दुर्मिळ असे आजार होऊ शकतात. सगळे आजार पोटापासून सुरुवात होतात आणि सगळा खेळ पोटासाठी चाललेला आहे. त्यामुळे पोट नॉर्मल ठेवण्यासाठी, पित्त कमी करण्यासाठी कुढणं, चिडचिड कमी करून बघा. Bye bye.